महागाव व्यापारी महासंघाचे प्रशासनाला निवेदन, त्या चोरट्यांना शुक्रवारपर्यंत अटक करा. महागाव शहरासह ग्रामीण भागात चोऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे. परवा शहरातील मोबाईल गॅलरी फोडून सहा लाख रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केलाय. या घटनेतील आरोपींना शुक्रवारपर्यंत अटक न केल्यास शनिवारी व्यापारपेठ बंद ठेवण्याचा इशारा व्यापारी महासंघाच्या वतीनं देण्यात आला आहे. महागाव शहरासह तालुक्यातील बँक फोडी, घरफोडी, दुकानफोडी, दुचाकी, चारचाकी वाहन चोरी, शेतातील जनावरे, मोटरपंप, स्प्रिंकलर सेट, लोखंडी पाईप चोऱ्यांच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. पोलीस प्रशासनाचा गुन्हेगारीवरील वचक संपल्यामुळे चोरट्यांचं मनोबल वाढलं आहे आणि त्यामुळे ह्या घटना वाढत आहेत. बारा जानेवारी रोजी महागाव शहरातील पोलीस गस्त असलेल्या मोक्याच्या ठिकाणावर असलेल्या मोबाईल गॅलरी फोडून चोरट्यांनी तब्बल सहा लाख रुपये किमतीचे मोबाईल लंपास केलेत. या घटनेमुळे व्यापारी वर्गावर प्रचंड दहशतीचं वातावरण पसरलेलं आहे. यामुळे या चोरट्यांना शुक्रवारपर्यंत अटक न केल्यास शनिवारी अठरा जानेवारीला व्यापारपेठ बंद ठेवण्याचा इशारा महागाव तालुका व्यापारी महासंघाचे अध्यक्ष जगदीश नरवाडे, अमोल चिकडे, विजय अरगुलवार, सागर येरवार, कुणाल चक्करवार, नितीन मनोज राठोड, गणेश पाटील, जावेद वसीम सौदागर, गौरव गुंजकर, योगेश खोपे, मनोज भरवाडे, अरुण चव्हाण, अजय वानखेडे, आकाश तायडे, अशोक पाटील, ज्ञानेश्वर पाटील, शुभम खंदारे, गजानन चव्हाण, संकेत वजिराबादे, शुभम राठोड, वैभव पाईकराव, अनिल शर्मा यांच्यासह व्यापारी बांधवांनी निवेदनाद्वारे दिला आहे. मराठी नाईन न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
महागाव तालुक्यात गेल्या काही महिन्यापासून चोरीचं प्रमाण प्रचंड वाढलं असल्याने महागाव तालुक्यातील व्यापाऱ्यासह येथील नागरिक भयभीत वातावरणात जगत आहेत. याला न्याय मागण्यासाठी आज आम्ही तालुका व्यापारी महासंघाच्या वतीने तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलं. त्यामध्ये आम्ही सर्वांच्या वतीने एकच मागणी केली की चोरांना तुम्ही चटकन पकडा आणि त्याला सजा देण्यासाठी आपण कारवाई करा. हे गेल्या दिवसापासून आपण पाहत आहोत, चोर चोरटे लोक काय यांच्या हाती लागत नाहीत. काल दोन दिवसा अगोदर महागाव तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष अमोल भाऊ चिकणे यांची पूर्वी मोबाईल गॅलरी ही चोरट्यांनी रात्री फोडली आणि अंदाजे साधारण सहा सहा लाख रुपयाचा दस्ता मोबाईल चोरट्यांनी नेले. आता हे किती दिवस व्यापाऱ्यांनी सहन करायचं, म्हणून आज आम्ही असं ठरवलं की शुक्रवारपर्यंत व्यापाऱ्यांना चोरट्यासमोर हात चोरट्यांना व्यापाऱ्यासमोर हजर करा किंवा त्यांना शिक्षा द्या आणि यांच्या गेलेला मालमत्ता हे वापस करा, अन्यथा शनिवारी तालुका व्यापारी महासंघाच्या वतीने महागाव बंदची हाक आम्ही सर्वांनी दिलेली आहे. या ठिकाणी आम्ही असं निवेदन तहसीलदार साहेबांना दिलं.